कैसे करू ध्यान कैसा पाहू तुज । वर्म दावी मज याचकासी। कैसी भक्ती करू सांग तुझी सेवा। कोण्या भावे देवा आतुडसी। कैसी कीर्ती वाणू कैसा लक्षा आणू। जाणू हा कवन कैसा तुज। कैसा गाऊ गीती कैसा ध्याऊ चित्ती। कैसी स्थिती मती दावी मज। तुका म्हणे जैसे दास केले देवा। तैसे हे अनुभवा आणि मज। हे देवा, मी तुमचे ध्यान कसे करू? मी तुम्हाला कसे पाहू? मला तुमचे वर्म दाखवा, मला तुमचे चरण दाखवा. मी तुमची भक्ती कशी करू सांगा देवा. मी तुमचा संग कसा धरू? कोण्या भावे मी तुमची सेवा करू जेणेकरून तुम्ही मला दर्शन द्याल किंवा तुम्ही मला तुमच्या चरणाशी घ्याल, तुमच्या चरणाचा अंकित मला द्याल. कैसी तुमची कीर्ती वाणू किंवा कैसं तुमच्या लक्षा आणू, तुमच्या लक्षात कसं आणून देऊ देवा की मी तुमच्या भक्तीचा अधीन झालेलो आहे. तुमची कीर्ती मी कशी ध्याऊ, तुम्हाला मी ध्यानामध्ये कसं धरू, कैसी स्थिती माझी मी तुम्हाला दाखवू. संत तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुम्ही मला तुमचे दास केलेले आहे आणि हे तुम्ही आता अनुभवा.